तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
आता वाळू माफियांची खैर नाही. एमपीडीए लावून मुसक्या आवळणार. रेती तस्करी झाल्यास एसपी कलेक्टरला जबाबदार धरणार. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. बुलढाणा जिल्ह्यातील वाळू माफियांविरुद्ध महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे ॲक्शन मोडवर आले आहेत. जिल्ह्यात अवैध वाळू उत्खनन तसेच वाहतूक करणाऱ्यांवर एमपीडीए अर्थात महाराष्ट्र धोकादायक व्यक्ती प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा, असे स्पष्ट निर्देश त्यांनी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांना दिले. महसूल मंत्री बावनकुळे बुलढाणा जिल्हा दौऱ्यावर असताना त्यांनी महसूल विभागाची आढावा बैठक घेतली. त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांनी बुलढाणा जिल्ह्यात अवैध गौण खनिज उत्खनन, वाहतूक करणारे आणि त्यात सामील असणाऱ्या महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निगराणी ठेवून दोषींवर कारवाई करावी. अवैध गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करताना मंत्री, खासदार, आमदारांच्या सूचना आल्यास त्यानुसार कार्यवाही करू नका आणि वाळू माफियांना सोडू नका, असेही निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले. जिल्ह्यात यापुढे अवैध वाळू उत्खनन व वाहतूक बंद न झाल्यास त्याला जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक जबाबदार राहतील, असा इशाराही महसूल मंत्र्यांनी यावेळी दिला. जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, पोलीस प्रशासनाने ठरवले तर अवैध गौण खनिज उत्खनन, वाहतूक करणारे आणि त्यात सामील असणाऱ्यांच्या मुसक्या आवळणे सहज शक्य आहे. भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्ह्यात तशीच कारवाई सुरू आहे. त्याचे चांगले परिणाम दिसू लागले आहेत. त्यामुळे त्यांची कामगिरी अभिनंदनास्पद पात्र आहे. तशीच स्थानिक प्रशासनाला अधिकार दिल्याने त्यांनीही कारवाई करावी, त्यात कुणाचा हस्तक्षेप होता कामा नये, असेही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले. मित्रांनो, राजकीय वरदहस्त असल्यामुळे वाळू माफिया बेताल झाले असून रेतीसारख्या बिना भांडवलाच्या धंद्यातून करोडो रुपयांची कमाई करता येते हे लक्षात आल्यामुळे रेती तस्करी करणारी मोठी साखळी तयार झाली आहे. त्यातून करोडो रुपये मिळत असल्यामुळे त्याचा वापर करून तस्करांविरुद्ध बोलणाऱ्याचे तोंडे बंद केली जातात. अधिकाऱ्यांवर दबाव टाकला जातो. काही ठिकाणी तर अधिकाऱ्यांना मारझोड करणे सुरू झाले आहे. पंढरपूरमध्ये नुकतेच रेती तस्करी रोखण्यासाठी गेलेल्या तहसीलदाराच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न झाला आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांनी आपल्या खात्यातील कोण कोण यात गुंतले आहे त्यांना घरचा रस्ता दाखवून मोठ्या हिमतीने वाळू माफियांच्या मुसक्या आवळण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. वाळू माफिया हा एकटा तस्करी करत नाही, तर त्यामागे फार मोठी यंत्रणा कार्यरत असते. या सर्वांविरुद्ध लढून विजय व्हायचे असेल तर अगोदर रणनीती बनवावी लागेल आणि त्यानंतरच या वाळू माफियांना पुरा बंदोबस्त करण्यात येईल. तसे पाहता जिल्ह्यातील महत्त्वाचे दोन अधिकारी मैदानात उतरले म्हटल्यावर त्यांचीही पाचावर धारण बसणार आहे, हेही तितकेच खरे. यावेळी बोलताना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे काय म्हणाले ते ऐका.
आहे की वाळवा माफियागिरी ज्यांच्या ज्यांच्या संरक्षणाने सुरू आहे, शेवटी जबाबदारी एसपी आणि कलेक्टर प्लान करून चाललो आहे. कलेक्टर एसपीशी बसून त्या प्लानप्रमाणे पुढं जर अशी वाळू माफियागिरी झाली तर जिल्हाधिकाऱ्याला जबाबदारी किंवा एसपीला जबाबदारी येत आहे. नवीन धोरण आम्ही या ठिकाणी शासनादेश काढला की वाळू माफियागिरी बंद केली पाहिजे, एमपीडीए लावले पाहिजे. तेच मी सांगतो आहे की जोपर्यंत आमचा अधिकारी त्याच्यामध्ये निघत नाही बाहेर यातून, तोपर्यंत ही वाळू माफियागिरी चालणार आहे. आमच्या अधिकारी महसूल आणि पोलिसांनी ठरवलं की वाळू माफियागिरी चालू द्यायची नाही. जसं भंडाऱ्यामध्ये बऱ्यापैकी प्रयोग झाला, भंडारा एसपी आणि कलेक्टरनी ठरवून टाकलं की वाळू माफियागिरी चालवायची नाही, त्यांनी संपूर्ण ट्रॅक त्या ठिकाणी हे बंद करून टाकलं. नागपूर एसपीनी धडाधड एमपीडीए लावणं चालू केलं. त्याच्यामुळे जोपर्यंत आमचं प्रशासन आणि पोलीस प्रशासन, आणि आता अधिकार दोन्हीकडे दिले आहे, पोलिसांना दिले अधिकार आणि महसूलला दिले आहे. महसूलनी कारवाई करायची, सोबत पोलिसांनी करायची, आता दोघांनी कारवाई करायची आहे. त्यामुळं मी आपल्या समोर सांगतोय, माननीय जिल्हाधिकारी माननीय एसपीनी धडाधड एमपीडीए चालू करावे आणि वाळू माफियागिरीवर चाप बसवावा.
चंद्रकांत दादा पाटील, त्याच्यानंतर विखे पाटील आणि आपण तिसरे महसूल मंत्री आहात. तीन वेळा प्रत्येक आपलं धोरण बदललेलं आहे रेती संदर्भात. तर याच्यात काय असं वेगळा विषय आहे का आपल्याकडे? गुजरातमध्ये तिसरं आहे रेतीचं धोरण, काही विशिष्ट प्रकार म्हणून त्या प्रकारचं आपलं जे धोरण आहे अजून कागदावरती आलेले, तीन वेळा ते बदलावं लागलेले आपल्याला.
तुम्ही 8-4 जर वाचलं तर ते राज्याच्या संपूर्ण देशाच्या इतर राज्याचा अभ्यास करून एक महिना पब्लिक डोमेनवर ठेवून जनतेच्या 750 त्याची सूचना घेऊन यावेळेचं वाळू धोरण अत्यंत चांगल्या पद्धतीचं हे म्हणजे उद्या 3 वर्षानंतर जे एमसॅन्ड धोरण आणि हे धोरण दोन्ही एकत्रितपणे बरोबर जर केले तर तुम्हाला सांगतो 3 वर्षांनी वाळू माफियागिरी समाप्त होऊन जाईल. इतकं चांगलं धोरण या ठिकाणी आहे. एमसँडवर राज्य न्यायचं आहे, मोठ्या प्रमाणावर कृत्रिम वाळूवर राज्याला शिफ्ट करायचं आहे. एका राज्यात जसं आता काल 100 क्रेशर जालना जिल्ह्यामध्ये लावण्याचा निर्णय एमसँडचे कृत्रिम वाळूचे, नैसर्गिक वाळू हा पर्याय नाहीच आहे.
आपण आता ते वर्षानुवर्ष चालू आहे, ठीक आहे. इतर राज्यांनी मुंबईच्या संपूर्ण आजूबाजूला काय नैसर्गिक सँड नाहीच आहे, कृत्रिम वाळू आहे. आपलं राज्य हे फक्त 4, 5, 10 जिल्ह्यातच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर स्कॅन्डल आहे. हे स्कॅन्डल आपल्याला या ठिकाणी तुम्हाला जालन्यात दिसेल, बुलढाण्यात दिसेल, गोंदियात दिसेल, भंडारा दिसेल, जिथे नद्या आहे त्या नद्यावर असणारं हे स्कॅन्डल आहे भूमाफियाचं. आणि भूमाफियाला जोपर्यंत प्रशासनाची मदत राहत नाही तोपर्यंत हे जे भूमाफियापेक्षा सँड माफिया. मी एसपीला सांगेल 50 त्या ठिकाणी एमपीडीए का करत नाही एसपी? एसपीने 50 एमपीडीए केले पाहिजे. 50 एमपीडीए आता जालना कलेक्टरनी करा ठरवला. वाळू माफियाला एमपीडीए कायदा लावता येतो. एक दिवस जरी पकडला तरी एमपीडीए आणि त्याची ट्रेल सोडली, जर उद्या माननीय एसपी साहेबांनी उद्या ट्रेल शोधली, वाळू माफियाला पकडलं, त्याचा मोबाईल कुणा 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 कुणाशी कनेक्ट आहे, एका मिनिटात तुम्हाला 50 लोक दिसतात वाळू माफिया आहे. मी एसपी साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही एमपीडीए मध्ये 50 वाळू माफियाला टाकलं पाहिजे. एकदा सुरुवात केली ना प्रशासनाने तर सारं संपू शकतं, एवढी क्षमता आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.